नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण झटपट होणारा स्वयंपाक बनवणार आहोत, ते म्हणजे अख्खी मसूर. तर याला कोणतंही वाटण घाटण न करता, जास्त काही मेहनत न घेता एकदम 10 मिनिटात ही रेसिपी बनवणार आहोत. ते पण एकदम साधी सोपी आहे आणि खायला तेवढीच चविष्ट लागते. तर कशी बनवायची ते पाहूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हालासुद्धा ही रेसिपी बनवायला खूप आवडेल. काही जास्त याला साहित्यसुद्धा लागत नाही, घरात असणाऱ्या साहित्यामध्येच आपण हे अख्खी मसूर बनवणार आहोत. तर भाजी, चपाती, सुकी भाजी, पातळ भाजी हे सर्व बनवायला नको वाटतं, त्यावेळेस तुम्ही अशी अख्खी मसूर आणि राईस बनवू शकता. तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी अख्खी मसूर घेतलेले आणि स्वच्छ धुवून घेतली दोनदा आणि भिजवून घेतली. 2 ते 3 तास भिजवून घ्यायचं. तुम्ही रात्रीच भिजायला टाकले तरीसुद्धा चालेल. याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून टाकला, म्हणजे अशी फोड्या करून टाकायचा. आता आपण कुकरला लावून घेऊयात. तर सकाळी नाश्ता झाला की कामं करता करता अख्खी मसूर भिजवून ठेवायची, म्हणजे दुपारच्या स्वयंपाकामध्ये पटकन बनवता येते. तर आता ही सर्व अख्खी मसूर आपण कुकरमध्ये टाकून घेऊयात. तर साधारण 5 ते 6 माणसांसाठी ही अख्खी मसूर बनवून तयार होते. परफेक्ट अशी सर्वांना पुरून उरेल एवढी अख्खी मसूर ही बनते. आता याच्यामध्ये आपण 1.5 ग्लास पाणी टाकूया आणि 4 शिट्ट्या करून घेऊया. अख्खे मसूर शिजलेले 4 शिट्ट्या करून घेतलेत. लगेच आता आपण फोडणी करूया. तर कढईमध्ये मी 2 पळी तेल टाकले. तेल गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकूया आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय तो टाकूया. कांदा थोडा चांगला भाजून घेऊयात. तर याच्यामध्ये थोडासा कढीपत्तासुद्धा टाकून घेतला आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकला तरीसुद्धा चालेल. आता आपण कांदा थोडा वेळ भाजून घेऊयात. थोडा कांद्याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर याला आपण कोणतंच वाटण करणार नाही, तरीसुद्धा ही अख्खी मसूरची भाजी कशी थिक बनवायची ते तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. खूप त्याची सिक्रेट एक टिप्स आहे आणि तुम्ही पाहिलेलंच आहे, काहीच याला आपण जास्त साहित्य वापरलेलं नाही. फक्त कांदा आणि टोमॅटोमध्ये ही एकदम ग्रेव्ही टाईप अशी अख्खी मसूर बनवून तयार होते. तर कांदा हलका फुलका भाजला की याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आणि थोडा वेळ ते सुद्धा परतवून घ्यायचं. तर थोडासा याचा कलर चेंज होत चाललाय पहा. तर कांदा आपल्याला खूप सुकेपर्यंत भाजून घ्यायचा नाही, थोडासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकतात आलं लसूण आणि कांदा थोड्या वेळ चांगला परतवून घेतला आहे. तर असा कांदा परतवून घ्यायचा. कांद्याचा कलर चेंज झाला की लगेच याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण एक छोटा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात.
पाव चमचा आपण याच्यात गरम मसाला टाकूया, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा हळद टाकूया. तर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात आणि जे तुमच्याकडे मसाले असतील ते तुम्ही इथे वापरू शकतात. गरम मसाला नसेल तर सब्जी मसाला किंवा किचन किंग मसाला कोणताही इथे वापरला तरी चालेल. आता चटणी टाकूया. तर इथे मी अर्धा चमचा चटणी टाकून घेतली आहे. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता सर्व मसाले टाकून घेतले, मिक्स करून घेऊयात. याच्यामधला एखादा मसाला नसला तरी काही हरकत नाही. आता तुम्हाला मेन टिप्स सांगणार आहे की तुम्हाला म्हटलं ना की अख्खी मसूर ती कशी बनवायची ते पाहूया, कोणतंही वाटण न करता. तर काय करायचं, सर्व हा मसाला भाजून झाला, मसाले याच्यात टाकले की थोडंसं पाणी टाकायचं, जेणेकरून मसाले करपणार नाही आणि कांदासुद्धा हलका फुलका होणार नाही, तो चांगला मऊ शिजला जाईल. तर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून 2 मिनिट हा कांदा मसाले चांगले शिजवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तोपर्यंत कुकरसुद्धा थंड झालं आहे. आपण याचं झाकण काढून घेतले. पाहू शकता 4 शिट्ट्यामध्ये अतिशय मऊसूद अशी ही डाळ शिजली जाते. तर टमॅटो थोडासा मॅश करून घेऊया. जास्त काही याला मॅश करायचं नाही कारण डाळ चांगली शिजलेली आहे. हे पहा, एकदम रबरबीत अशी अख्खी मसूर शिजते 4 शिट्ट्यांमध्ये. भिजवून घेतली तर शिजायला अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही डायरेक्टली जर कुकरमध्ये फोडणी दिली तर मग बराच वेळ शिजायला लागतो. तर साधारण 5 ते 6 शिट्ट्या कराव्या लागतात न भिजवता जर डाळ बनवली तर. तर आता इथे आपण 2 मिनिटानंतर झाकण काढून घेऊयात आणि कांदा पाहू शकता छान भाजून झाला आहे, चांगलं याला तेल सुटले. आता चमच्याने थोडंसं मॅश करून घ्यायचं. तर पाणी टाकून आपण शिजवून घेतलेला मसाला, त्यामुळं काय होतं की थोडीशी थिकनेस येते याला. तर कांदा चांगला मऊ झाला आहे पहा. आता हे चांगलं थोडं मॅश करून घेतले तर मसाला आपला इथे परफेक्ट असा बनवून तयार झाला आहे हे पहा. आणि कलरही अतिशय सुरेख येतो, त्यामुळे चांगली याला थिकनेस येते आणि अख्खी मसूर पातळ बनत नाही. तर आता आपण याच्यामध्ये शिजवून घेतलेली अख्खी मसूर टाकून घेऊया आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर तुम्हाला तेल जास्त वाटत असेल पण हे सर्व जेव्हा डाळ याच्यामध्ये मिक्स होईल त्यावेळेस ते व्यवस्थित सर्व मिक्स होऊन जाईल. तर इथे पाहू शकतात व्यवस्थित ही डाळ हलवून घेतली आहे. तर अजिबात तेल वगैरे काही जास्त झालेलं नाही आहे, परफेक्ट मी तेल टाकलेले. तर आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचे. तर बाजूलाच मी कुकरमध्ये त्याच पाणी टाकले अर्धा ग्लास आणि गरम झाले की परत या अख्खी मसूरमध्ये टाकून घेऊया आणि गरमच पाणी टाका. त्यामुळे काय होईल की भाजीची चव आहे तशी राहणार आहे, अजिबात बिघडणार नाही. गार पाणी टाकलं तर भाजीची चव सर्व निघून जाते. काय होतं की सर्व हे गरम असतं आणि त्यामध्ये गार पाणी टाकलं तर मग जेवढी पाहिजे तेवढी टेस्टी ही भाजी लागत नाही. कोणतीही पातळ भाजी असू देत, मग गार पाणी टाकलं ना सर्व त्याची चव निघून जाते.
तर आता याला आपण 2-3 मिनिट उकळवून घेऊयात. ऑलरेडी आपली अख्खी मसूर शिजलेली आहे, त्यामुळे जास्त काही वेळ शिजवायचं नाही. उकळी आली 1-2 मिनिटभर गॅस चालू ठेवायचा. सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्स करायचं. पाहू शकतात किती भारी याची थिकनेस आहे. हे पहा, कोणतंही वाटण न करता अतिशय मौसूद रबरबीत अशी आपली अख्खी मसूर तयार झाली. आणि तुम्हाला किती पातळ घट्ट बनवायची आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्या. तर मी इथे मीडियम याची थिकनेस ठेवली आहे, खूप घट्टही नाही केली आणि खूप पातळही नाही केली. आणि ह्या अख्खी मसूरचं एक वैशिष्ट्य म्हणजे की बनवून भाजी ठेवली की थोड्या वेळाने ती दाटसर आणखीन होते, त्यामुळे करतानाच थोडी ती पातळसर म्हणजेच सलवली तशी बनवून घ्यायची आहे. झटपट अख्खी मसूर तयार आहे. यासोबत भात घ्यायचा, कांदा, लोणचं, पापडसोबत मस्त ताव मारायचं, अगदी पोट भरून जेवण होऊन जातं. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा. Bye bye.